गोष्टीचे नाव आहे landga आणि कोकरू. एक होते कोकरू, लहानसे गोजीरवाणे, चांगले गुटगुटीत, दिसे कसे छान छान. इकडे उड्या मारी, तिकडे उड्या मारी, मज्जा मज्जा करी. त्याला लागली तहान. ते गेले नदीवर. नदी होती भली मोठी. पाणी वाहत होते खळखळ खळखळ. आणि पाणी होते कसे गारगार, छान छान, गोड गोड, स्वच्छ, जणू काचेसारखे. ते नदीत उतरले, पाण्याजवळ गेले. पाण्याला तोंड लावणार तोच वरच्या बाजूने आवाज आला, कोण रे तू? बिचारे गरीब कोकरू दचकले, घाबरले. त्याने समोर पाहिले, तिथे एक landga होता. चांगला उंच आणि मजबूत, रागीट दिसत होता तो. त्याचे निळे निळे डोळे कोकरावर खिळले होते. लाल लाल जीभ ओठावरून फिरत फिरत होती. त्याने कोकराला पाहिले, त्याच्या तोंडाला पाणी सुटले. landga पुन्हा ओरडला, कोण रे तू? उगीच पाणी गढूळ करू नकोस. bicharekokru अधिकच घाबरले. ते म्हणाले, महाराज, मी गरीब कोकरू, मी नाही हो पाणी गढूळ करत. आणि मी तर आहे खालच्या बाजूला, माझ्याकडचं पाणी आपल्याकडे येईल तरी कसं? landga म्हणाला,
असं का? आणि काय रे, तू गेल्या वर्षी मला शिव्या दिल्या होत्यास नाही का?
कोकरू अधिकच घाबरले. काय करणार बिचारे? ते म्हणाले, महाराज, नाही हो, मी शिव्या दिल्या नाही. मी किती लहान, 6 महिने सुद्धा नाही झाले हो मला. मग वर्षापूर्वी मी शिव्या कशा देईन? लांडग्याला आला राग. तो म्हणाला,
भारी चुरूचुरू बोलतोस तू, नाही तर तुझ्या बापाने दिल्या असतील, समजलास?
अन मग तो landga झपझप पावले टाकत कोकराजवळ आला आणि त्याने त्याचा चट्टामट्टा केला. गरीब bicharekokru. तर आपण या गोष्टीतून काय शिकलो? वाईट हेतू असलेल्या व्यक्तीला आपले कृत्य करण्यासाठी कोणत्याही खऱ्या कारणाची गरज नसते.